कधी विचार केलाय की 1 अब्ज लोकांच्या समाजाला, आपल्या भारतासारख्या देशाला खऱ्या अर्थाने समजून घ्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं? आज आपण अशाच एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. त्यांचं नाव आहे M.N. Srinivas.
तर मग मूळ प्रश्न हा आहे, भारतासारख्या एवढ्या विशाल आणि गुंतागुंतीच्या समाजाला समजून घ्यायचा तरी कसं? त्यासाठी फक्त जुनी पुस्तकं, धर्मग्रंथ वाचायचे की मग खऱ्या भारतात म्हणजे आपल्या खेड्यापाड्यांमध्ये जाऊन तिथल्या लोकांसोबत राहून त्यांना समजून घ्यायचं? याच एका प्रश्नाच्या उत्तराने भारतीय समाजशास्त्राला एक पूर्णपणे नवी दिशा दिली.
इथे बघा, आपल्याला दोन पूर्णपणे वेगळे मार्ग दिसतायत. एकीकडे आहे पुस्तकी दृष्टिकोन, जो आपल्याला सांगतो की समाज कसा असायला पाहिजे, एक आदर्श चित्र, आणि दुसरीकडे आहे क्षेत्रीय दृष्टिकोन, जो प्रत्यक्ष खेड्यात जाऊन समाज खरोखर कसा आहे हे दाखवतो. म्हणजे एक आहे आदर्श, तर दुसरा आहे वास्तव.
चला, आता या दोन दृष्टिकोनांमधला फरक थोडा अजून जवळून पाहूया. आपण सुरुवात करूया या पुस्तकी दृष्टिकोनापासून आणि बघूया की त्यात नेमकी अडचण काय होती.
बरं, ही जी जुनी पद्धत होती ना, तिला गमतीने आरामखुर्चीत बसून केलेला अभ्यास असंही म्हटलं जायचं. म्हणजे काय, तर अभ्यासक फक्त पुस्तकं वाचून निष्कर्ष काढायचे की भारतीय खेडी कधीच बदलत नाहीत, ती अगदी शांत आणि स्वयंपूर्ण आहेत. पण खरी अडचण ही होती की हे सगळं फक्त अंदाजांवर आणि कल्पनांवर आधारित होतं, प्रत्यक्ष अनुभवावर नाही. आणि त्यामुळे जे चित्र उभं केलं जात होतं ते खरं वास्तव नव्हतं.
आता या पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडे जाऊन भारताला खऱ्या अर्थाने समजून घेण्यासाठी एका नव्या विचाराची, एका नव्या पद्धतीची गरज होती आणि हीच गरज पूर्ण केली M.N. Srinivas यांनी.
श्रीनिवास यांचा प्रवास खूपच इंटरेस्टिंग आहे बघा. सुरुवातीला भारतात त्यांनी त्याच जुन्या पुस्तकी पद्धतीने शिक्षण घेतलं, पण जेव्हा ते ऑक्सफर्डला गेले तेव्हा त्यांना दोन नवीन आणि शक्तिशाली हत्यारं मिळाली. एक म्हणजे समाजातला प्रत्येक घटक एकमेकांशी कसा जोडलेला आहे हे पाहणं आणि दुसरं प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करणं. याच दोन गोष्टींच्या जोरावर त्यांनी 1952मध्ये एक असं पुस्तक लिहिलं ज्यांनी इतिहास घडवला.
त्यांच्या या नव्या पद्धतीचा आत्मा होता सहभागी निरीक्षण. आता याचा अर्थ अगदी सोपा आहे. संशोधक म्हणून फक्त बाहेरून लांबून बघायचं नाही, तर त्या लोकांमध्ये जाऊन राहायचं, त्यांच्या रोजच्या जीवनाचा एक भाग बनायचा आणि त्यांचं जग त्यांच्याच डोळ्यांनी अनुभवायचं.
ही प्रक्रिया नक्की कशी होते? जरा कल्पना करा. एखादा संशोधक एखाद्या गावात जातो, तिथेच राहतो, त्यांच्यासोबत शेतात राबतो, त्यांच्या सणांमध्ये नाचतो, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होतो आणि मग हळूहळू तो फक्त एक बाहेरचा निरीक्षक राहत नाही, तर त्यांच्यातलाच एक बनून जातो.
श्रीनिवास यांच्याच शब्दांत सांगायचं झालं तर या पद्धतीचा मुख्य उद्देशच आहे सहानुभूती, म्हणजे एम्पथी विकसित करणे. कारण जेव्हा आपण जगाकडे इतरांच्या नजरेतून पाहतो तेव्हाच आपल्याला त्यांचे विचार आणि त्यांच्या भावना खऱ्या अर्थाने कळू शकतात.
बरं, आतापर्यंत आपण थेरीबद्दल बोललो. आता आपण प्रत्यक्ष फील्डवर जाऊया. चला, श्रीनिवास यांच्यासोबत रामपुरा नावाच्या गावात जाऊया आणि पाहूया की ही पद्धत प्रत्यक्षात कशी काम करते.
रामपुरात पोचल्यावर श्रीनिवास यांना एक जबरदस्त गोष्ट लक्षात आली. गाव म्हणजे फक्त वेगवेगळ्या जाती जमातींचा एक समूह नाहीये, तर ते एक जिवंत जाळं आहे, एक संपूर्ण व्यवस्था आहे, जिथे प्रत्येक धागा दुसऱ्या धाग्याशी घट्ट जोडलेला आहे.
हे समजून घ्यायला गावातल्या एका लग्नाचं उदाहरण एकदम परफेक्ट आहे. इथे बघा, लग्नाच्या सोहळ्यात प्रत्येक जातीची एक ठरलेली आणि खूप महत्वाची भूमिका आहे. ब्राह्मण पूजा सांगतात, न्हावी त्यांचे विधी करतात, कुंभार भांडी देतात. इतकंच काय, तर होलेया ही दलित जातसुद्धा वरासाठी विधीचे जोडे बनवून आपली अत्यंत आवश्यक भूमिका बजावते. या साखळीतला एकही दुवा तुम्ही काढू शकत नाही.
आणि कर्तव्यांचं हे जे गुंतागुंतीचं जाळं आहे ना, ते कार्यात्मक एकता निर्माण करतं. याचा अर्थ समाजात जरी उच्च-नीच असा भेदभाव असला तरी प्रत्येक जात संपूर्ण गावगाडा सुरळीत चालण्यासाठी आपलं योगदान देते. प्रत्येक जण दुसऱ्यावर अवलंबून आहे आणि त्यामुळेच ही संपूर्ण व्यवस्था टिकून आहे.
आता बघा, रामपुरासारख्या एका छोट्या गावातून मिळालेल्या या इन्साईटचा वापर करून श्रीनिवासांनी संपूर्ण भारताला समजून घेणारे काही मोठे सिद्धांत मांडले. चला, आता त्यांच्याकडे वळूया.
त्यांनी काही खूप महत्त्वाच्या संकल्पना दिल्या, जसं की संस्कृतीकरण, म्हणजे खालच्या जाती वरच्या जातींच्या चालीरीती स्वीकारून समाजात आपला दर्जा वाढवण्याचा प्रयत्न करतात. दुसरी संकल्पना होती प्रबळ जात, म्हणजे गावातली अशी जात जिच्या हातात जमीन, पैसा आणि सत्ता आहे. आणि तिसरी पाश्चात्यीकरण, म्हणजेच ब्रिटिशांच्या येण्याने आपल्या समाजात जे बदल झाले ते. या संकल्पना त्यांनी एका गावातून शोधल्या, पण त्या पूर्ण भारताला लागू पडत होत्या. या संकल्पना इतक्या प्रभावी ठरल्या की प्रबळ जात किंवा संस्कृतीकरण हे शब्द फक्त पुस्तकांपुरते मर्यादित राहिले नाहीत, तर ते रोजच्या बोलण्यात आले. इतकंच नाही, तर स्वातंत्र्यानंतर देशाची धोरणं ठरवताना सुद्धा या संकल्पना खूप महत्त्वाच्या मानल्या गेल्या.
आता श्रीनिवास यांचं काम खूप मोठं होतं, यात शंका नाही. पण याचा अर्थ असा नाही की त्यावर कुणी टीकाच केली नाही. कुठल्याही मोठ्या कामाचं विश्लेषण करताना त्याच्या दोन्ही बाजू पाहणं गरजेचं असतं, नाही का? चला तर मग आता त्यांच्या कामावर झालेल्या काही प्रमुख टीका पाहूया.
कोणताही नवीन क्रांतिकारक विचार सहजासहजी स्वीकारला जात नाही, त्याला आव्हानं मिळतातच. श्रीनिवास यांचं काम जरी अत्यंत महत्त्वाचं असलं तरी त्यावरही अनेक अभ्यासकांनी जोरदार टीका केली आणि खरं तर अशा वादविवादांमधूनच आपलं ज्ञान पुढे जात असतं.
तर टीका काय होती? मार्क्सवादी विचारवंतांचं म्हणणं होतं की श्रीनिवास फक्त गावातील सुसंवाद बघत राहिले, पण त्यामागचा वर्गसंघर्ष त्यांना दिसलाच नाही. FG बेली यांनी म्हटलं की ही एकता वगैरे काही नव्हती, तर ती मोठ्या जातींनी इतरांवर लादलेली एक व्यवस्था होती.
दलित विद्वानांनी तर थेट प्रश्न विचारला की उच्च जातींसोबत राहून अभ्यास केल्यामुळे तुम्हाला दलितांचे अनुभव आणि त्यांचं दुःख कसं कळणार? तर सुजाता पटेल यांच्यासारख्या अभ्यासकांच्या मते त्यांच्या अभ्यासात केवळ हिंदू उच्च जातीय अनुभवांनाच महत्त्व दिलं गेलंय.
थोडक्यात सांगायचं तर ह्या सगळ्या टीकांचा केंद्रबिंदू एकच होता. तो म्हणजे श्रीनिवास यांनी गावातील सुसंवादावर इतका जास्त भर दिला की त्यामुळे संघर्ष, सत्तासंबंध आणि असमानता यांसारख्या कटू वास्तवांकडे त्यांचं दुर्लक्ष झालं का? त्यांनी गावाचे खूपच रोमॅन्टिक, एक आदर्शवादी चित्र तर रंगवलं नाही ना?
पण या टीका काहीही असोत, एक गोष्ट कोणीही नाकारू शकत नाही. M.N. Srinivas यांनी भारतीय समाजशास्त्राला लायब्ररीच्या चार भिंतीतून बाहेर काढलं आणि थेट गावातल्या पारावर आणून बसवलं. त्यांच्यामुळेच आपण भारताला फक्त पुस्तकांमधून नाही, तर खऱ्याखुऱ्या माणसांमधून समजायला शिकलो. त्यांनीच आधुनिक भारतीय समाजशास्त्राचा पाया रचला.
आणि शेवटी त्यांचं कार्य आपल्याला एका खूप मोठ्या प्रश्नासमोर आणून उभं करतं की कोणत्याही समाजाची गोष्ट सांगण्याचा हक्क नेमका कोणाला असतो? आणि कितीही प्रयत्न केला तरी एक बाहेरचा निरीक्षक म्हणून आपण खरोखरच त्या समाजाला आतून, त्यांच्या नजरेतून समजू शकतो का? हा प्रश्न आजही तितकाच महत्त्वाचा आहे.